नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. रस्त्याची सर्व कामं जलद गतीनं करण्याचे उपमुख्यमंत्र्यांचे आदेश. कामगार तसंच सेविकांचे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आंदोलन आणि शासकीय कार्यालयांसाठी डिजिटल साहित्य वाटप समारंभ उत्साहात संपन्न. पावसाळ्याला अजून 4 ते 5 महिने अवधी आहे, त्यामुळे जिल्ह्यातील सर्व महापालिका आणि पालिका क्षेत्रातील अधिकाऱ्यांनी आपापल्या भागातील रस्त्यांची कामं आत्तापासूनच सुरू करावीत, जेणेकरून पावसाळ्याच्या आधीही सर्व कामं मार्गी लागतील. ज्या ठिकाणी रस्त्यांचं डांबरीकरण करायचं असेल त्या ठिकाणी डांबरीकरण करून घ्यावं. काँक्रिटीकरणाचं कुठे काम सुरू असेल तर जलद गतीनं ते करावं. खड्ड्यांमुळे कुठेही अपघात होता कामा नयेत आणि वाहतूक कोंडीही होता कामा नये, असे स्पष्ट आदेश यावेळेला एकनाथ शिंदे यांनी दिलेत. जिल्ह्यात भटक्या श्वानांची संख्या अधिक झाली आहे. श्वानांकडून नागरिकांवर मोठ्या प्रमाणावर हल्ले होत आहेत, याचा बंदोबस्त करायला हवा अशी मागणी यावेळेला सर्व लोकप्रतिनिधींनी एकनाथ शिंदे यांच्याकडे केली. याच पार्श्वभूमीवर सर्व महापालिका क्षेत्रांमध्ये भटक्या श्वानांसाठी निवारा उभारण्यात यावा, तसंच श्वानांच्या निर्बीजीकरणासाठी मोबाईल रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात यावी, अशा सूचनाही शिंदे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. जिल्ह्यात विविध महापालिका क्षेत्रांमध्ये धोकादायक इमारतींच्या पुनर्वसनासाठी क्लस्टर योजनेचं काम सुरू आहे. पावसाळा तोंडावर आहे, कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी सर्व अधिकाऱ्यांनी क्लस्टरची कामं जलद गतीनं पुढे न्यावीत. धोकादायक इमारतींमध्ये राहणाऱ्या नागरिकांना कशा पद्धतीनं सुरक्षित निवारा देता येईल याची देखील तयारी अधिकाऱ्यांनी सुरू करावी, असंही एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलं. केंद्र सरकारनं जुने कामगार कायदे रद्द करून 21 नोव्हेंबर 2025 रोजी 4 नवीन श्रमसंहिता कायदे लागू केलेत. या निषेधार्थ गुरुवारी ठाणे जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, आशा सेविका, कारखान्यात काम करणारे कामगार तसंच तृतीय श्रेणीतील शासकीय कर्मचाऱ्यांनी एकत्रित येत ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आंदोलन केलं. यावेळेला लागू करण्यात आलेले नवीन कायदे रद्द करावेत अशी मागणी करण्यात आली आहे. कामगार ठेवण्याचा अधिकार मालक वर्गाला, कामगारांना कामावरून काढून टाकण्याची बंधनं शिथिल, निश्चितकालीन कामगार ठेवण्यास मालक वर्गाला मोकळीक असे विविध कायदे केंद्र सरकारनं लागू केलेत. या कायद्यांमुळे कामगारांना नोकरीची सुरक्षा राहणार नसून यापुढे कामगार संघटना बांधणं आणि चालवणं अशक्य होणार आहे. संप करणं हे शिक्षापात्र ठरणार आहे. या कायद्यामुळे कामगारांच्या मूलभूत हक्कावर बंधनं आल्यामुळे कामगार वर्गाला गुलामासारखं जीवन जगावं लागणार असल्याचा आरोप कामगार संघटनांनी केला आहे. तसंच केंद्र सरकार शासकीय कर्मचाऱ्यांना 8वा वेतन आयोग लागू करण्याच्या विचाराधीन आहे, परंतु अल्पमानधनावर काम करणाऱ्या अंगणवाडी आणि आशा कर्मचाऱ्यांची आठवण केंद्र सरकारला झालेली नाही. देशातील लाखो अंगणवाडी आणि आशा कर्मचारी आमचा वेतन आयोग कुठे आहे हा संतप्त सवाल सरकारला करतायत.
परंतु सरकार याकडे दुर्लक्ष करत आहे. याच्या निषेधार्थ देशातील सर्व कामगार संघटनांनी 12 फेब्रुवारी रोजी जिल्हास्तरावर आंदोलनाची हाक दिली होती. त्यानुसार गुरुवारी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर ठाणे जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, आशा सेविका, कारखान्यात काम करणारे कामगार तसंच तृतीय श्रेणीतील शासकीय कर्मचारी असे 300हून अधिक कामगारांनी एकत्रित येत निदर्शनं केली. यावेळेला शिष्टमंडळानं ठाणे तहसीलदारांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिलं. आमदार स्थानिक विकास निधी अंतर्गत ठाणे जिल्ह्यातील शाळा, महाविद्यालयं, वाचनालयं तसंच शासकीय कार्यालयांसाठी डिजिटल साहित्य वाटप समारंभ वर्तकनगर ठाणे येथील भाजपा कार्यालयात उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाला भाजपा महाराष्ट्र प्रदेश महामंत्री ॲडव्होकेट माधवी नाईक, भाजपा ठाणे जिल्हाध्यक्ष संदीप लेले, ठाणे महानगरपालिका उपमहापौर कृष्णा पाटील, कोकण पदवीधर प्रकोष्ठ संयोजक सचिन मोरे, भाजपा महाराष्ट्र शिक्षक आघाडी संघटन सदस्य NM Bhamre आणि इतर मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली. या उपक्रमांतर्गत आधुनिक डिजिटल साहित्याचं वितरण करून तंत्रज्ञान आधारित शिक्षणाला चालना देणं, अध्यापन अधिक परिणामकारक करणं आणि शैक्षणिक तसंच प्रशासकीय कामकाज अधिक सक्षम बनवणं हा मुख्य उद्देश असल्याचं आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी नमूद केले. डिजिटल साधनांच्या वापरामुळे शासकीय कार्यालयं अधिक कार्यक्षम होतील, मानवी चुका कमी होऊन वेळेची बचत होईल. शासनाचे पारदर्शक आणि गतिमान प्रशासन हे धोरण राबवण्याच्या दृष्टीनंच हा महत्त्वाचा उपक्रम हाती घेण्यात आलाय, असंही त्यांनी यावेळेला स्पष्ट केलं. शासकीय कार्यालयांना देण्यात आलेल्या डिजिटल सुविधांमुळे प्रशासकीय कामकाज अधिक गतिमान, पारदर्शक आणि नागरिकाभिमुख होऊन सर्वसामान्यांना सेवा अधिक जलद मिळण्यास मदत होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डिजिटल इंडिया संकल्पनेला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्यात शिक्षण क्षेत्रात तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर वाढत आहे. डिजिटल साधनांमुळे विद्यार्थ्यांच्या ज्ञानविस्ताराला गती मिळून शिक्षण अधिक गुणवत्तापूर्ण होईल. शिक्षण क्षेत्रात सकारात्मक बदल घडवण्यासाठी आमदार निधीतून अशा उपक्रमांना पुढेही प्राधान्य दिलं जाईल, असंही मनोगत व्यक्त करताना आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमाला शैक्षणिक क्षेत्रातील प्रतिनिधी, शिक्षक, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डिजिटल साहित्य वाटपामुळे ठाणे जिल्ह्यातील शैक्षणिक आणि प्रशासकीय गुणवत्तेत लक्षणीय सुधारणा होईल, असा विश्वास यावेळेला व्यक्त करण्यात आला.
मी माझ्या या पदवीधर मतदारसंघामध्ये मागच्या टर्मपासून सगळ्या शाळा या डिजिटल झाल्या पाहिजेत, सगळ्या विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षण हे उपलब्ध झालं पाहिजे, या दृष्टिकोनाने माझ्या आमदार निधीचा त्या दृष्टिकोनाने उपयोग आम्ही सातत्याने करतोय. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत ठाणे, रायगड, रत्नागिरी असे पाचही जिल्ह्यांमध्ये सातत्याने डिजिटलायझेशन करत असताना आज ठाण्यामध्ये जी कम्प्युटर्स, प्रिंटर्स याचं वाटप होत आहे ते जवळपास 160 शाळांना या इकडे आम्ही हे कम्प्युटर्स आणि प्रिंटर्स वाटप करतोय, जेणेकरून त्या तिकडे जी डिजिटल लायब्ररी तयार होणार आहे त्या डिजिटल लायब्ररीच्या माध्यमाने विद्यार्थ्यांना या जगाच्या पाठीवरचं सगळं ज्ञान त्यांच्या डेस्कटॉपवर उपलब्ध होईल.
साहेब, या सर्व शाळा शहरी भागातील आहेत का ग्रामीण भागात?
नाही, या आपल्या ठाणे जिल्ह्यामध्येच आपल्याला कल्पना असेल की तशा 7 महानगरपालिका आहेत आणि ग्रामीण भाग याच्यामधला जो शहापूर मुरबाड आहे तिकडच्याही संस्था आपण घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे सगळ्याच ठाणे जिल्ह्यामधल्या शाळा या इकडे आपण इन्व्हॉल्व केलेल्या आहेत.
बरोबर.
आज 160 शाळा या इकडे त्यांना आम्ही कम्प्युटर्स आणि प्रिंटर्स उपलब्ध करून देतोय.
गर्दीच्या वेळेस धीम्या लोकलची संख्या न वाढवल्यानं गर्दी वाढतीये. परिणामी रेल्वेतून पडून प्रवाशांचे दुर्दैवी मृत्यू होत आहेत. त्यामुळे नवीन रेल्वे मार्गिकांवरही गर्दीच्या वेळेस धीम्या लोकलच्या चालवाव्यात, तसंच 10वी 12वी परीक्षार्थींसाठी लोकलचा एक डबा राखीव ठेवावा इत्यादी मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं रेल्वे प्रबंधक कार्यालयावर धडक दिली. दरम्यान रेल्वे अपघात रोखण्यासाठी तात्काळ उपाययोजना न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी दिलाय. 10 फेब्रुवारी रोजी 12वीचा पहिला पेपर देण्यासाठी निघालेल्या सोहम कटरे या विद्यार्थ्याचा दिवा मुंब्रा दरम्यान गर्दीमुळे लोकलमधून पडून मृत्यू झाला. या वाढत्या गर्दीला सामावून घेण्याबाबत मध्य रेल्वे प्रशासनाकडून उपाययोजना करण्यात येत नसल्यानं अपघातांचं प्रमाण वाढीस लागलंय असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार मनोज प्रधान यांच्या नेतृत्वाखाली रेल्वे प्रबंधक कार्यालयावर धडक देण्यात आली. याप्रसंगी स्टेशन प्रबंधक अपर्णा देवधर यांच्याशी झालेल्या चर्चेत मनोज प्रधान, नगरसेवक सुधीर भगत, नगरसेविका दीपाली भगत, मनीषा भगत यांनी रेल्वे प्रवाशांच्या समस्या मांडल्या. या समस्यांवर मार्ग काढण्याचं आश्वासन देवधर यांनी दिले. दरम्यान सोहम कटरे या मुलाचा मृत्यू वाढत्या गर्दीमुळे झाला असल्यानं ही गर्दी आटोक्यात आणण्यासाठी धीम्या रेल्वे गाड्यांची संख्या वाढवावी, 5व्या आणि 6व्या रेल्वे मार्गिकांची निर्मिती केल्यानंतर तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेवर धीम्या रेल्वे गाड्या चालवणं गरजेचं असताना त्यावर जलद गाड्या सोडण्यात येत आहेत. परिणामी कोपर, ठाकुर्ली, दिवा, मुंब्रा आणि कळवा या स्थानकांवरील गर्दी वाढत असते. त्यामुळे तिसऱ्या अप आणि चौथ्या डाऊन मार्गिकेवर गर्दीच्या वेळेस अनुक्रमे सकाळी 7 ते 11 आणि सायंकाळी 5 ते रात्री 9 धीम्या गाड्या चालवाव्यात. 15 डब्यांच्या लोकल चालवण्याऐवजी AC लोकलची संख्या कमी करून धीम्या लोकलच्या फेऱ्या वाढवाव्यात. दिवा स्टेशनवरील होम प्लॅटफॉर्मवरून लोकल सुरू करावी आणि मुंब्रा इथून मुंबईला जाणाऱ्या प्रवाशांची संख्या अधिक असल्यानं शक्य असल्यास मुंब्रा ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोकल सुरू करावी इत्यादी मागण्यांचं स्टेशन प्रबंधक अपर्णा देवधर यांना निवेदन देण्यात आले. हे निवेदन पुढे वर्ग करण्याबाबतही स्टेशन प्रबंधक देवधर यांनी शिष्टमंडळाला यावेळेला सांगितलं.
ह्याच्यात 287 एका वर्षात आणि या सेंट्रल लाईनमध्ये 2170 डेथ्स, म्हणजे सरासरी रोजचे 7 मृत्यू या सेंट्रल लाईनवर झालेले आहेत. मला असं वाटतं की हे अतिशय दुर्दैवी आहे. लोक चाकर माने कामासाठी मुंबईला जातात. आपण दरवेळेस बोलतो की डिसेंट्रलायझेशन झालं पाहिजे, नोकऱ्या शिक्षणासाठी लोक जातात, ते थोडंसं पसरलं पाहिजे, पण तसं काहीही होताना दिसत नाही. आज इतकी लाख लोक जर फक्त ठाणा स्टेशनमधनं जातो आहे तर त्यांना आपण काय सोयी देतो याची खऱ्या अर्थाने चर्चा करायला आम्ही दिलेली. माझ्याबरोबर सुधीर भगत आहेत, त्यांचा चांगला अभ्यास या रेल्वे लाईनवर आहे. त्यांनी काही प्रश्न त्यांच्यासमोर मांडले. त्यांचं असं म्हणणं होतं की 3 आणि 4 नंबरच्या ट्रॅकवरनं ज्या फास्ट ट्रेन्स जातात त्या फास्ट ट्रेनचं पीक आवर्सचा ट्रॅफिक गेला की त्याच्यानंतर त्याच्यावर स्लो ट्रेन चालवाव्या, जेणेकरून थोडीशी गर्दी कमी होईल.
सेवा कनेक्ट आणि क्लाउन सेलर्स फाउंडेशनचा उपक्रम. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय कळवा ठाणे आणि राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालय कळवा ठाणे यांच्या सहकार्यानं बालरुग्ण आणि ज्येष्ठ नागरिक रुग्णांच्या वॉर्डमध्ये नृत्य, खेळ, संगीत आणि अभिनयाद्वारे रुग्णांमधील भीती आणि तणाव कमी करण्यासाठी वैद्यकीय जोकर उपक्रमाचं आयोजन केलं आहे. खरंच सरकारी रुग्णालयांमध्ये वाढत्या रुग्णांच्या संख्येमुळे डॉक्टर, परिचारिका आणि वॉर्ड कर्मचाऱ्यांवरील भार वाढलाय आणि रुग्ण त्यांच्या आजाराबद्दल अधिकाधिक चिंतित होत आहेत. देशभरातील विविध रुग्णालयांमध्ये नृत्य, खेळ, संगीत आणि अभिनयाद्वारे रुग्णांमधील भीती आणि ताण कमी करण्यासाठी आणि त्यांच्या चेहऱ्यावर क्षणिक हास्य आणण्यासाठी डॉक्टर खुशबू टावरी आणि शीतल अग्रवाल यांनी हा एक अनोखा उपक्रम सुरू केला आहे. हे उपक्रम करत असताना तुम्हाला बघताना दिसेल की वेदनांनी त्रस्त असलेला रुग्ण रुग्णालयाच्या बेडवर कसा झोपतो, तर कुटुंब फक्त रुग्णाची काळजी घेत असतं. त्याच्या चेहऱ्यावर हास्य आणण्यासाठी 8 तरुण मुलं-मुलींची एक टीम जोकरच्या वेशात रुग्णालयाच्या बेडवर असलेल्या रुग्णांना भेटते आणि त्यांच्या दुःखाच्या काळाचे काही क्षणासाठी आनंदात रूपांतर करते. ही टीम त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि मुन्नाभाई MBBS प्रमाणे त्यांच्यावर उपचार करते. मजा, नृत्य, खेळ, संगीत आणि अभिनयाद्वारे ते रुग्णांमधील भीती आणि ताण कमी करणं, उपचार प्रक्रियेत सकारात्मकता वाढवणं आणि पालक, काळजीवाहक आणि रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना मानसिक आधार देणं हे उद्दिष्ट आहे. वैद्यकीय जोकर ही एक संशोधन आधारित थेरपी आहे. याविषयी अधिक माहिती सेवा कनेक्ट फाउंडेशनच्या डॉक्टर खुशबू टावरी, क्लाउन सेलर्स फाउंडेशनच्या शीतल अग्रवाल, रुग्ण तसंच स्वयंसेवक इत्यादींनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सविस्तर माहिती दिली आहे. ठाण्यातील घोडबंदर रोड परिसरातील लोढा अमारा या उच्चभ्रू निवासी संकुलात भटक्या कुत्र्यांचा उच्छाद वाढल्याचं समोर आलंय. सोसायटी परिसरात दिवसाढवळ्या भटक्या कुत्र्यांकडून नागरिकांवर हल्ले होत असल्याची धक्कादायक माहिती समोर येते.
लोढा अमारा येथील CCTV फुटेजमध्ये इमारतीतील कामासाठी आलेल्या एका कामगाराला भटक्या कुत्र्यानं चावा घेतल्याचं स्पष्ट दिसतंय. या घटनेनंतर सोसायटीतील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. विशेष म्हणजे सोसायटीच्या आवारातच नव्हे तर इमारतीच्या लॉबी आणि लिफ्ट परिसरातही भटक्या कुत्र्यांचा वावर वाढल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. रहिवाशांनी ठाणे महापालिकेकडे तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली आहे. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करून नागरिकांच्या सुरक्षेची हमी द्यावी अशी मागणी करण्यात येते. दरम्यान काही दिवसापूर्वी ठाण्यातील दिवा परिसरात 3 वर्षीय चिमुकलीचा भटक्या कुत्र्याच्या चाव्यामुळे दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्या पार्श्वभूमीवर लोढा अमारा येथील घटना अधिक गंभीर मानली जाते. ठाणे महापालिका या प्रकरणी कोणती उपाययोजना करणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय.